अनेक वर्षांपासून महार वतन जमिनीचा प्रश्न मार्गी लागत नाही. महार वतन इनाम वर्ग सहा ब, भोगवटदार वर्ग दोन, भोगवटदार वर्ग एक जमीन करणे, जमिनीच्या बिनशेती येणे, प्रयोजनार्थ वापरासाठी अन्यायकारक पन्नास टक्के नजरांना माफ करण्याच्या मुख्य मागणीसाठी आणि पुणे रिंग रोडमध्ये संपादित केलेल्या महार वतनाच्या जमिनीची दहा टक्के नजराणा बेकायदेशीर वसूल करण्यास विरोध, महार वतन जमीन संरक्षण करणारा शासन निर्णय दिनांक तेरा अकरा एकोणवीसशे अठ्याहत्तरची कठोर अंमलबजावणी करण्यासाठी व इतर जाचक अटी रद्द करण्यासाठी दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार सकाळी अकरा वाजल्यापासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार वंदन करून पुणे ते मंत्रालय पायीवारी चालू केली आहे. पायीवारीमध्ये संजय भीमराव भालेराव, चंद्रशेखर जावळे, ॲडव्होकेट सुजित कांबळे, दिलीप गायकवाड, पांडुरंग शेलार, संजय आवारे, दिगंबर जोगदंड, महेश जैन जाखडे, संतोष बोकेफोड, अनिता गोरे, कौशल्य इचगज, सुवासिनी नाईक नवरे इत्यादी पायीवारीमध्ये सामील आहेत.
जय भीम. आज या ठिकाणी महार वतन परिषदेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सरकारने जो आपल्यावर पन्नास टक्के नजराणा भोगावटा नंबर आपल्या जमिनीवर लावलेला आहे, तो भोगावटा नंबर दोनच्या ज्या जमिनी आहेत त्या एकच्या एक एक भोगावटा नंबर एकमध्ये करण्यासाठी व जो पन्नास टक्के नजराणा लावलेला आहे तो पन्नास टक्के नजराणा रद्द व्हावा यासाठी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते डायरेक्ट मुंब मुंबईपर्यंत पायी प्रवास करणार आहे. कारण हे झोपलेलं सरकार आहे, या झोपलेल्या सरकारला जोपर्यंत जाग येणार नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन पायी आंदोलन असन. काही दिवसांनी आम्ही रोडवर उतरणार आहोत, परंतु महार जो समाज आहे त्या समाजावरच का अन्याय होतो? कारण महार हे महारांच्या ज्या जमिनी आहेत हे शौर्याचं प्रतीक आहे. आम्हाला त्या जमिनी चौदाशे त्रेसष्ट ते चौदाशे ब्याण्णव ब्याऐंशीपर्यंत त्या जमिनी मिळाल्या होत्या. आमचा जो सरदार होता लढवाऊ तो अमरनाका होता आणि त्या अमरनाकांनी या जमिनी महाराष्ट्रातील सर्व महार जा महार जा महार वतनदार आहेत, महार जमीनदार आहेत, त्यांना त्या जमिनी दिल्या होत्या. आणि त्या जमिनीवर सरकारचा मात्र तीळ मात्र अधिकार नसताना सरकार जाणून बुजून आमच्यावर पन्नास टक्के कज नजराणा म्हणजे मोहम्मद आगोरी असेल, मोहम्मद घोरी असेल, यांनी ज्या पद्धतीने भारतावर जिजिया कर बसवला होता त्याचप्रमाणे आज हे सरकार आमच्यावर जिजिया कर बसवून या महार समाजावर अन्याय करत आहे. म्हणून या सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करून आमचा जो पन्नास टक्के नजराणा आहे तो या सरकारने त्वरित जर माफ केला नाही तर यापुढची जे आंदोलन आहेत ते आम्ही सगळ्या रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि आमचा नजराणा माफ करेपर्यंत आम्ही गप बसणार नाही. या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.